सैफ अली खानवरती हल्ला करणाऱ्या आरोपीला 5 दिवसांची पोलीस कोठडी. मोहम्मद शहेजाद बांगलादेशी असल्याचा पोलिसांना संशय. पालकमंत्री होण्याची इच्छा नव्हती, बीडमधील परिस्थितीमुळे पालकमंत्री होणे योग्य नाही, मंत्री धनंजय मुंडेंचं वक्तव्य. बीड हत्या प्रकरणी आरोपी पकडण्यामध्ये दिरंगाई, विरोधकांचा सरकारवरती हल्लाबोल. धनंजय मुंडेंनी बीडची मातीची बदनामी केली, अंजली दमानिया यांनी ट्विट करून मुंडेंवरती निशाणा साधला. धनंजय मुंडेंच्या राजीनाम्याचीही केली मागणी. पक्ष संघटना वाढवण्यावरती भर द्या, Ajit Pawar यांच्या कार्यकर्त्यांना सूचना. HIVच्या अफवेनं कुटुंब वाळीमध्ये पीडित वडिलांची पोलिसांकडे तक्रार. भारतीय महिला संघानं कोरलं खो खो वर्ल्ड कपवरती नाव. भारताकडून नेपाळचा धुव्वा. पहिला वहिला खो खो वर्ल्ड कप भारतानं जिंकला. वानखेडे स्टेडियमचा सुवर्ण महोत्सव, सचिन तेंडुलकरनं जागवल्या आठवणी.